Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
CRPF जवानाचा पोलिस ठाण्यात धिंगाणा, हद्दीबाहेरील गुन्ह्यात कारवाईसाठी दबाव, पोलीस निरीक्षकांच्या टेबलवर डोके आपटून जीवन संपवण्याचा प्रयत्न. Ahilyanagar MIDC police ठाण्याच्या हद्दीतील प्रकरणात कारवाई करण्यासाठी थेट तोफखाना पोलीस ठाण्यात येऊन CRPFच्या जवानाने गोंधळ घातल्याची खळबळजनक घटना घडली आहे. बहिरू मगर, पूर्ण नाव अद्याप स्पष्ट नाही, असे या जवानाचे नाव असून आज दिनांक 13 जून रोजी तोफखाना पोलीस निरीक्षकांच्या टेबलावर डोके आपटून आपलं जीवन संपविण्याचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित जवानाने MIDC हद्दीत घडलेल्या एका घटनेबाबत तोफखाना पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. मात्र पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी तुमची तक्रार योग्य पोलीस ठाण्यात द्या असे सांगत त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. या उत्तराने संतप्त झालेल्या जवानाने तक्रार घ्या आणि आरोपीला अटक करा, नाहीतर मी विष पिऊन जीव देईल असे म्हणत पोलीस निरीक्षकांच्या दालनातील काचेच्या टेबलवर आपले डोके आपटून आत्महत्येचा प्रयत्न केला. यामुळे पोलीस ठाण्यात काही काळ प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत जवानाला ताब्यात घेत जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात बहिरू मगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.